अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नवरात्रोत्सव यात्रेसाठी कोपरगाव येथून 100हून अधिक महिला श्री क्षेत्र कोल्हापूर महालक्ष्मी यासह अनेक ठिकाणी देवदर्शनासाठी रवाना झाल्या आहेत. कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीने नवरात्रोत्सव निमित्त नवरात्रोत्सव यात्रेचे आयोजन केले जाते. यावर्षी देखील श्री क्षेत्र कोल्हापूर महालक्ष्मी ज्योतिबा श्री दत्तधाम नरसोबाची वाडी दर्शन यात्रा आयोजित करण्यात आली होती. यावर्षी या यात्रेचे सहावे वर्ष होते. या यात्रेसाठी कोपरगाव शहरासह तालुक्यातील जवळपास 100हून अधिक महिलांनी आपली नोंदणी करत यात्रेसाठी सहभागी झाल्या. शनिवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता शहरातील विघ्नेश्वर चौक येथून या यात्रेच्या दोन्ही बस वाहनांची विधिवत पूजा संपन्न करून या यात्रेसाठी कोपरगाव येथून श्री क्षेत्र कोल्हापूर महालक्ष्मी ज्योतिबा श्री दत्तधाम नरसोबाची वाडी देवदर्शनासाठी यात्रेच्या माध्यमातून महिला रवाना झाल्या आहेत. अनेक महिलांनी मुंबादेवी तरुण मंडळाचे आभार मानत आपले यात्रेविषयी मत व्यक्त केले. तर मंडळाचे अध्यक्ष सुनील फन यांनी या यात्रेविषयी अधिक माहिती दिली. यावेळी या यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी शहरातील अनेक नागरिक, महिला भगिनी उपस्थित झाले होते.
ज्योती सुनील वखारकर, मुंबादेवी तरुण मंडळ यांच्या वतीने दरवर्षी ट्रिप निघते. हे सहावं वर्ष आहे आमचं. दरवर्षी खूप सुंदर ट्रिप होती. पहिल्या वर्षीपासून तर हे सहाव्या वर्षांत आम्ही दरवर्षी अगदी सलग कधीही खाडे न करता, काही न करता दरवर्षी आम्ही ट्रिपमध्ये येतो. खूप सुंदर ट्रिप होती. ह्यावेळेस कोल्हापूर, ज्योतिबा, नरसोबाची वाडी, पंढरपूर सर्व ठिकाणी जाणार आहे. जर कदाचित लवकर लवकर आवरलं तर अजूनही एक दोन ठिकाणी आम्ही जाणार आहे. आणि दरवर्षी एवढी सुंदर ट्रिप होती. जेवणाची, नाश्त्याची, फराळाची, चहाची सगळी व्यवस्था मुंबादेवी तरुण मंडळ करत असतं आणि मंडळाच्या वतीने व्यवस्थित अगदी म्हणजे इतकी छान ट्रिप होती ही, न भूतो न भविष्यत, एवढी सुंदर. आणि दरवर्षी आम्ही कुठेही असलो कधी तरीही या ट्रिपमध्ये सामील होणार.
मुंबादेवी तरुण मंडळाकडून आहे ना कोल्हापूरसाठी महिलांची यात्रा निघालेली आहे आणि तीन ठिकाणी आम्ही महिला सर्व चाललेलो आहे. सगळ्या महिला खूप एन्जॉय करताय आणि काही काही महिलांना आहे ना पहिल्यांदा जाण्याची संधी मिळाली, त्याच्यामुळे महिला खूप आनंदी आहे. आणि मुंबादेवी तरुण मंडळाचे हे सहावं वर्ष आहे आणि मी हा प्रवास पहिल्यांदाच करते आणि बसची सोय एकदम मस्त केलेली त्यांनी. सगळ्या महिलांना खूप व्यवस्थित कम्फर्टेबल वाटेल अशी सगळी सोय केलेली त्यांनी.
मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सव साजरी करत आहे. तर मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीने ना प्रत्येक वर्षी ही ट्रिप ऑर्गनाईज केलेली असते महिलांसाठी. म्हणजे वेगवेगळ्या देवींना जाणं. मागच्या वर्षी आम्ही याला मोहोट्याच्या देवीला, माहूरच्या देवीला त्यांनी आम्हाला नेलं होतं. त्यांची ही ट्रिप खूप सुंदर आणि खूप छान नियोजन केलेलं असतं या मुंबादेवी तरुण मंडळाने आणि महिला याच्यामध्ये खूप मोठ्या संख्येने हा म्हणजे हजर असतात, येत असतात नेहमी. तर अशी ही ट्रिप त्यांनी प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या ठिकाणी नेत जावी असं मला वाटतं आणि सगळ्यांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा, महिलांना पण.
गेल्या 6 वर्षापासून मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीने महाराष्ट्रातल्या ज्या 3.5 पीठातल्या लक्ष्मी देवी आहेत त्यांच्या दर्शनाला दरवर्षी आम्ही 50 महिला, 100 महिला अशा घेऊन गेलेलो आहोत आणि आजपर्यंत हे 6वं वर्ष आहे. यावर्षी कोल्हापूरचं महालक्ष्मी, नरसोबाची वाडी आणि ज्योतिबा यांचं दर्शन करण्यासाठी आता कोपरगाववरून रवाना होणार आहे आणि प्रचंड प्रतिसाद यावर्षी महिलांनी दिलेला आहे. तर 150 ते 175 महिला झाल्या होत्या, परंतु तिसरी जी गाडी आहे आम्ही कोजागिरीच्या दिवशी काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ज्या महिलांना यावेळेस येण्याची संधी नाही मिळाली त्यांना आम्ही कोजागिरीला घेऊन जाण्याचा प्रयत्न करू.
रोखठोक मराठीसाठी हाफिज शेख, कोपरगाव.